नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या दूर यूट्यूब चॅनलला. मित्रांनो, आज आपण आधार आणि पॅन कार्डविषयी लिंक करायची प्रोसेस आणि माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, 31 डिसेंबर 2025पर्यंत आधार कार्ड पॅन कार्डशी लिंक केली नाही तर 1 जानेवारी 2026पासून तुमचे पॅन कार्ड निष्क्रिय होईल, ज्यामुळे तुम्हाला आयकर रिटर्न भरता येणार नाही. बँक खात्यात कोणत्याही प्रकारचा व्यवहार करताना अडचणी येतील, मोठे आर्थिक व्यवहार करता येणार नाही. त्यामुळे हे लिंक करणे बंधनकारक आहे यासाठी आहे आणि यासाठी अंतिम दिनांक आहे 31 डिसेंबर 2025. मित्रांनो, पॅन कार्ड जर तुम्ही लिंक नाही केलं तर तुमचं पॅन कार्ड 1 जानेवारी 2026पासून बंद होईल आणि ते वापरात येणार नाही. मित्रांनो, आर्थिक व्यवहार परिणाम. पॅन कार्ड निष्क्रिय झाल्याने तुम्ही बँक नवीन खाते उघडणे, मोठी रक्कम जमा करणे किंवा काढणे यासारखे आर्थिक व्यवहार करू शकणार नाहीत. ITR return भरण्यास आपल्याला अडचणी येतील व दंड किंवा इतर शुल्कही मोठ्या प्रमाणात वाढू शकते. यामुळे 31 डिसेंबर 2025पर्यंत आपण आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक करूनच घ्यावे, असं आयकर विभागाने आपल्याला कळवलेले आहे. मित्रांनो, आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक करण्यासाठी आयकर विभागाच्या ई फायलिंग पोर्टलला भेट देऊन आपण आधार कार्ड, पॅन कार्ड लिंक करू शकतो. मित्रांनो, अशाच प्रकारची माहिती पाहण्यासाठी आमच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. मित्रांनो, याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक करण्याची प्रोसेस काय ती सांगणार आहे. नमस्कार.